ते सहा मागण्या आहेत. या सहा मागण्यापैकी एक मागणी या इथे रेकॉर्डवरती नाही, पण ती मागणी मला आणि धनंजयला दोघांना माहीत आहे आणि त्या बाबतीमध्ये काय झालं हे मला आणि त्याला निश्चितपणे माहिती आहे. मीडियाच्या समोर आज ती बाब येणार नाही, आम्ही सांगणारही नाही. निश्चितपणे उद्यापर्यंत किंवा परवा सकाळपर्यंत ती सुद्धा बाब तुम्हाला या ठिकाणी कळेल. आणि ती एकदा बाब जर झाली तर ह्या ज्या मागण्या आहेत त्यातल्या बऱ्याचशा मागण्यांच्या बाबतीत म्हणजे जो पांडकर साहेबांनी सांगितलं, धनंजय जे बोलला की हे कोण वायभाषे, हे महाजन, त्याच्यानंतर तो राजेश पाटील, हा महाजन सगळीकडेच उपद्व्यापी वापर. महादेव मुंडेचं डे मर्डर झाला ना त्यावेळेस हाच महा महाजन तिथे होता. हाच महाजन हा जालन्याला सुद्धा एका केसमध्ये सस्पेंड झालेला आहे. म्हणजे महाजन जो आहे तो गुन्हेगारी वृत्तीचा व्यक्ती आहे, गुन्हेगारी वृत्तीच्या लोकांशी त्याची उठबस आहे. राजेश पाटील हा सुद्धा त्याच प्रकारचा पोलीस अधिकारी आहे. जर महा म्हणजे आमच्या संतोष अण्णांची डेड बॉडी तिकडनं दैठण्याकडून केजकडं आणायच्या ऐवजी केजकडून कळंबकडं नेत असेल म्हणजे हा कोणत्या वृत्तीचा माणूस आहे. त्याच्यामुळे हे दोघंही जण, एक सस्पेंड झालाय, दुसराही सस्पेंड व्हावा आणि हे टर्मिनेट व्हावेत आणि हे सह आरोपी करावेत. तर हे दोन्ही लोक सह आरोपी झाले पाहिजेत. आता इतर सर्वांनाच सह आरोपी करावं असं आमचं पण मत राहणार नाही, कारण जास्त सह आरोपी करण्यामध्ये मुख्य केस जे आहे त्या केसला कुठं धक्का लागावा असं माझं किंवा धनंजयचं किंवा कुटुंबियाचं कोणाचं हिंमत नाही, पण हे मात्र दोन त्याच्यामध्ये आले पाहिजे. आणि वायभाषे डॉक्टर, त्याच्यानंतर आणखी काही महाराजा बिराजा असे काही लोकांचे जे नावं आहेत यांचे रोल काय आहे हे या बाबतीमध्ये तपासले पाहिजे. जो त्रागा, जो त्रास, जे म्हणजे क्लेशकारक दोन दिवस या ठिकाणी मस्साजोगकरांचे आणि कुटुंबियाचे गेले त्याच्याबद्दल मी मान्य करतो, परंतु या यामध्ये एक गोष्ट सर्व ग्रामस्थांना सुद्धा सांगणं अत्यंत गरजेचं आहे की राज्याचे मुख्यमंत्री, आणि मला काल खूप बरं वाटलं की धनंजयनी सुद्धा इमानदार हा शब्द त्यांच्याबद्दल वापरला आणि खरोखर संतोष अण्णाच्या बाबतीत इमानदारी राखण्याचंच काम हे राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी त्या ठिकाणी ठेवलेला आहे. म्हणून त्यांचं पुनश्च एकदा आभार मानतो. जे क्लेशकारक आंदोलन तुम्ही केलंय हे आंदोलन परत करण्याची वेळ तुमच्यावरती येणार नाही. आणि ह्या ज्या घटना आहेत एस आय टीच्या कडं प्रकरण जाण्याच्या पूर्वीच्या आहे आणि या पूर्वीच्या मध्ये कारण संतोष अण्णाला ज्या ठिकाणी मारायला नेलेलं आहे त्या ठिकाणी डॉक्टर वायभासे, संतोष घुले, संतोषच ना तो, संतोष घुले नाही, सुदर्शन घुले, सुदर्शन घुले या आरोपी करवी स्वतःचे, तो म्हणायला डॉक्टर आहे, तो मुकादमकीचा धंदा करतो आणि त्याचे कोणाकडे बुडालेले पैसे वसूल करायला सुदर्शन घुले सारख्या गुंड माणसाची साथ घेऊन ते ज्या ठिकाणी मारायला नेत होता त्याच ठिकाणाकडं संतोष अण्णाला सुद्धा नेलेलं आहे. म्हणून डॉक्टर वायभासे आणि हे जे फिरवण्यात आलंय संतोष अण्णाला याची संपूर्णपणे चौकशी झाली पाहिजे. आम्ही मी स्वतः मुख्यमंत्र्यांना याचं पत्रही दिलंय. मला वाटतं ते मीडियाच्या पण हाती पडलंय सगळीकडं. मी सी एम साहेबांना ते पत्रही देऊन आलोय. त्याच्यामुळे वर्ण सुद्धा आणि शुक्ला मॅडम ज्या आपल्या डी जे आहे त्यांना सुद्धा हे पत्र दिलेलं आहे, ते तिकडनं सुद्धा चौकशी होणार आहे. आणि आम्ही एस पी साहेब नवीन आलेत, ॲडिशनल एस पी यांच्यावरती आमचा पूर्ण विश्वास आहे. एस आय टी जे काम करते एस आय टीवरती सुद्धा विश्वास आहे. फक्त हे बिफोरचं जे आहे ते मात्र एस पी साहेब आणि ॲडिशनल एस पी साहेबांनी लवकरात लवकर आम्हाला तपासून द्यावा अशा प्रकारची विनंती आहे. आणि मी धनंजय व सर्व त्यांच्या मातोश्री असतील, आमच्या वहिनी असतील, आमची मुलगी असेल आणि जे काही नातेवाईक आणि बाहेरचे बी काही मानेवाडीसारखी मंडळी आणि आमचे मस्सा जोगकर यांनी जे हे आंदोलन दोन दिवस केलेलं आहे तर तुम्हाला क्लेश झालेला आहे, क्लेशकारक आहे. आंदोलन करणं एवढी सोपी गोष्ट नाही, हे बोलायला सोपं जातं, परंतु ज्याला जे सहन करावं लागतं ते त्यालाच कळतं. ते क्लेशकारक आंदोलन तात्पुरतं स्थगित करावं अशा प्रकारची मी विनंती करतो. आणि जे जे म्हणून तुमची भावना आहे त्या प्रत्येक भावनेबरोबर मी स्वतः आहे एवढं नम्रपणे सांगतो आणि थांबतो.
अण्णा, गावकऱ्यांनी खरं तर यापूर्वी जे जे आंदोलन केले त्यानंतरच काहीतरी घटना घडते. म्हणजे पहिल्यांदा जलसमाधी आंदोलन केलं, त्यानंतर गुन्हे दाखल झाले, रास्ता रोको झाला, त्याच्यानंतर गुन्हे दाखल झाले. गावकऱ्यांचा असा समज बनत चाललाय की आम्ही आंदोलन केल्यानंतरच सरकारकडनं काहीतरी करू.
नाही, असं नाही आहे सगळंच. याच्यामधलं सरकारी वकिलाची नियुक्ती त्याला काही प्रक्रिया आहे, त्या प्रक्रियेला त्याचं पत्र मला वाटतं डेट माझे तुमच्याकडे आले असेल, अठरा तारखेला म्हणजे फार अठरा डिसेंबरला मी पत्र दिलेलं आहे. तर त्यावेळेस आपणच मध्यम मार्ग काढला होता. आता हे सगळ्याच्या लोकांना थोडीच माहीत असतं की त्यावेळेस उज्ज्वल निकम साहेब काय म्हणले, मी काही डेट्स पाहतो आणि तोपर्यंत तारखांच्या बाबतीमध्ये पी सी आर आणि एम सी आर याच्या बाबतीमध्ये काम करण्यासाठी सहाय्यक वकील म्हणून ॲडव्होकेट बाळासाहेब कोले साहेबांची नियुक्ती आपण त्या दिवशी रात्री दीड वाजता करून घेतली. म्हणजे प्रशासन कुठे मागं पडलंय. रात्री दीड वाजता मुख्यमंत्र्यांनी त्याच्यावरती सही केलेली आणि त्याच्यानंतरही डबल मी पत्र दिलेलं आहे. परंतु काय उज्ज्वल निकम साहेबांसारखा मोठा वकील त्यांना येण्याला, डेट घेण्याला आणि सगळंच काही मीडिया पुढे सांगण्यासारखं नाहीये. काही बाबतीमध्ये त्यांनी आम्हाला निश्चितपणे सांगितलेलं आहे, त्या गोष्टीप्रमाणे आम्ही कारवाई केलेली.
आता तुम्ही जे मुख्यमंत्र्यांना पत्र दिलं त्याच्यानंतर मुख्यमंत्र्यांची तुमची काही चर्चा अ, झाली का? त्यांनी काही परत वेगळं काय आश्वासन दिलं?
कोणाला
मुख्यमंत्र्यांना तुम्ही जे पत्र दिलं त्या निवे मागण्यांचं, त्याच्यानंतर काय
जे इथे आता दोन दिवस क्लेशकारक आंदोलन चालू आहे, या आंदोलनाच्या सुरुवात होण्याच्या अगोदर मी पत्र दिलेलं आहे आणि ते पत्र झपझप आलेलं आहे. या सगळ्या पत्रामधली एक मागणी जी मला आणि धनंजयला माहीत आहे दोघांना, मी मीडियाच्या समोर आज सांगणार नाही, ती मी मगाच सांगितलं तुम्हाला की उद्या किंवा परवापर्यंत कळेल. ती मागणी मुख्यमंत्र्यांच्या पर्यंत मी घेऊन गेलो, मुख्यमंत्र्यांनी त्याला सुद्धा यस करून टाकलंय, यस केलंय आणि त्याचं कॅरेक्टर वगैरे चेक करण्याचं काम मला वाटतं आज चालू आहे.
अण्णा, तुम्ही सातत्याने या प्रकरणात आग्रही आहात, आक्रमक आहात आणि अ, मुख्यमंत्र्यांशी देखील तुमचा संवाद आहे, गावकऱ्यांशी देखील संवाद आहे, तरी देखील गावकऱ्यांना आंदोलनाची वेळ येते, या मागण्या आंदोलनाच्या आधी मार्ग लागत नाही.
एक मिनिट ऐका, काही मागण्या ऑलरेडी लागलेल्या आहेत. या ज्या मागण्या आता केलेल्या आहेत याला दोन बाजू आहेत. कायदेशीर काही बाबीमध्ये सल्ला सुद्धा घ्यावा लागतोय. जरी आंदोलन इथं केलं तरीही सरसकट सर्वांनाच आरोपी करा म्हणणं याच्या बाबतीमध्ये आपली कुठे चूक होऊ नये हे सुद्धा आम्ही तपासून पाहतो. त्याच्यामुळं आंदोलनाच्या अगोदर सुद्धा काही गोष्टी मार्गी लागलेल्या आहेत, काही राहिलेल्या आहेत ना, निश्चितपणे राहिल्या. त्याला गडबड, कारण एस आय टी स्थापन झाली ती सगळी सी I डीची आहे आणि आताचे जे डिमांड आपण करतोय ते एस आय टी स्थापन होण्याच्या पूर्वी या लोकांच्या ज्या हालचाली झालेल्या आहेत या हालचाली आणि यांचे सर्वांचे सी डी आर चेक करावे, हे इथले बी चेक करावे आणि वाशीचे सुद्धा चेक करावे. वाशीच्या सुद्धा लोकांनी काय सांगितलं, जंगलातून पळून गेले. जंगल कुठे आहे वाशीला?
जंगलच नाही. मग ज्यांनी कोणी मदत केली असेल ते सीडीआर मध्ये. आणि यांच्या बाबतीमध्ये माझं मत आहे की यांना सहआरोपी करण्याच्या ऐवजी, कारण यांना सहआरोपी करण्यामध्ये मेन आरोपींना त्याचा लाभ होऊ नये हे सुद्धा काळजी आपण घेतली पाहिजे. यांच्यावरती स्वतंत्र मोका लागावा आणि भविष्यामध्ये दुसरा संतोष अण्णाला, जे संतोष अण्णाला या लोकांनी उद्योग केलाय असा दुसऱ्याच्या बाबतीत करायला सुद्धा कोणी धाजावू नये, म्हणून हे जे लोक आहेत यांच्यावरती स्वतंत्र मोका लागावा अशी मी स्वतःच मागणी करतो. बाप्पांना
अण्णा, तुम्ही या सगळ्या तपासावर सध्या राज्य सरकार जे आश्वासन देते या सगळ्यावर समाधानी आहे?
शंभर टक्के समाधानी आहोत आम्ही. आणि जे आत्ता आश्वासन दिलेले ही मागणी आम्ही स्वतंत्र का करीत आहोत, मीडियाच्या समोर सगळं सांगणं उचित नाही असं माझं मत आहे. तुम्हाला दोन दिवसांनी तीन दिवसांनी याचे खुलासे होत राहते. आम्ही बाकीच्या बाबतीमध्ये, कारण जी एस आय टी झाली एस आय टी वरती तर समाधानी आहोत. एस आय टी वाल्यांनी सुरुवातीला खिंडकर पाहुणे जे आहेत त्यांनी आणि धनंजयने मला वाटतं सुरुवातीला ऑब्जेक्शन घेतलं होतं, तेव्हापासून त्यांनी तपासाच्या बाबतीत माहिती देण्याचं सुद्धा काम जे आहे ते एस आय टीने केलं. एस आय टीच्या कामाच्या बाबतीमध्ये कोणीही नाराज नाही. हा जो प्रकार आहे, हे जे आंदोलन आहे, हे एस आय टी स्थापन होण्यापूर्वी ज्या मुवमेंट आणि जे लोक झालेले आहेत त्याच्या संदर्भामधलं हे मेजर आंदोलन आहे.
valmik Karad वेगवेगळ्या त्याला व्हीआयपी ट्रीटमेंट दिले गेले असं तुम्हीच आरोप केलेले आहेत,
अण्णा, एस I T मध्ये दोन सायबर तज्ञ नेमावे अशी ती मागणी होती.
हे पहा, काही माहिती मला ही धनंजयनीच दिलेली आहे आणि ती जशीच्या तशी तेरा पॉइंट्स आम्ही ते माननीय मुख्यमंत्री, जेलचे व्यवस्थापक आणि इतर सर्व ठिकाणी जिथं पाठवायचे तिथं ऑलरेडी लेखी पत्रामध्ये पाठवलेलं आहे.
त्याच्यावर काहीच बाहेर आलेलं नाही. आणखी हे पोलिसांचं.
ज्यांनी कोणी व्ही I P treatment दिली असतील त्यांच्यावरती कारवाई होते.
अण्णा, एस I T मध्ये दोन सायबर तज्ञ नेमावे अशी एक मागणी होती.
तीच मागणी आम्ही केलेली आहे. त्याच्याच बाबतीमध्ये म्हणतोय आम्ही की तुम्ही आत्ताच आम्हाला आज क्वेश्चन विचारू नका, उद्या किंवा परवापर्यंत कळेल.